नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आपल्याला सगळ्यांना आता जे वेध लागलेले आहेत ते आहेत आपल्या नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात. जसं की तुम्ही मला काही नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की आता मी काल आपल्या कम्युनिटीला पोस्ट पण शेअर केली की आपलं 2 तारखेला जे वोटिंग झालं होतं नगर परिषद व नगरपंचायती, बरोबर, तर ह्याच्या अंतर्गत जे वोटिंग आपलं झालं होतं परवा 2 तारखेला आणि 3 तारखेला आपला रिझल्ट होता. पण जो काही हा निकाल आहे, जो रिझल्ट आहे 21 डिसेंबरला लागणार आहे, म्हणजे तो कालावधी आता पुढे गेलेला आहे. तर तुमच्या ज्या कमेंट मला आलेल्या आहेत की ताई आता ह्याच्यामुळं आमचं जे वितरण आहे ते मग आता होणार नाही का, मग जानेवारीमध्ये होईल का, असं तुमच्या ज्या कमेंट आहेत, तर मला वाटत तर नाही की याचा परिणाम काही इकडं होणार आहे म्हणून. मला असं वाटतं या 1-2 दिवसामध्ये आपला GR येणं अपेक्षित आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की GR आल्यावर मी तुम्हाला माहिती सांगतच असते, त्यात काही वादच नाही. पण कसं होतं ना, जोपर्यंत आपला GR येणार नाही तोपर्यंत आपण असं काहीच बोलू शकत नाही की हे वितरण कधी होणार आहे. बाकी तर तुम्ही जे बाकी दुसऱ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये काही पाहत असाल, मला आता काल पण एका ताईने एक व्हिडिओ पाठवला की आजपासून वितरण सुरू झालेलं आहे, तर ह्या सगळ्या चुकीच्या आणि फेक न्यूज आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, मी तुम्हाला एवढंच सांगेल, बाकी तुमची मर्जी. तर ह्याच्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला वितरण कधी होणार आहे, तर साधारण आज आहे 4 तारीख आणि आपल्याला एक 2-3 दिवसामध्ये हे जे GR जो आहे तो येणं अपेक्षित आहे. जसं की आता मी मध्ये पण बोलले होते की साधारण 6 तारखेपर्यंत वगैरे GR येईल अशी आशा आहे आपल्याला. जोपर्यंत GR येत नाही किंवा आपल्या mahila Bal Kalyan विभागाकडून ही माहिती येत नाही तोपर्यंत आपण ही माहिती तुम्हाला देऊ शकत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, बरोबर ना. पण मी असं सांगते की ह्या 2-3 दिवसामध्ये GR येणं अपेक्षित आहे आणि GR आला की लगेच आपल्याला हे वितरण होणार आहे. पण ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं तर आता ही आचारसंहिता जी होती ह्याचा कालावधी वाढलेला आहे, बरोबर ना. तर ह्याचा परिणाम वितरणावर तर होणार नाही. आता वितरणावर ह्याचा परिणाम का होणार नाही ते तुम्हाला सांगते मी, कारण या योजनेचा जेवढाही 1 वर्षाचा निधी आहे म्हणजे मार्च 2025 ते मार्च 2026 पर्यंतचा पूर्ण निधी जो आहे ह्याचा जेवढा लागणार आहे 1 वर्षासाठी तो पूर्ण निधी आपला मंजूर केलेला आहे. तो जेव्हा आपलं अधिवेशन झालं मागचं मार्च महिन्यातलं, त्यावेळेस उन्हाळी अधिवेशन मार्च महिन्यामध्ये जे झालं होतं आपलं, त्यावेळेस आपल्याला हा 1 वर्षासाठी जो निधी आहे तो ऑलरेडी मंजूर केलेला आहे. त्यामुळे हा निधी ऑलरेडी आपला मंजूर असल्यामुळं आता फक्त ह्याच्यामध्ये काय होतं, अर्थ विभागाकडून म्हणजे अर्थ विभागाला आता जेवढा ह्या महिन्याला म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा जेवढा निधी लागणार आहे त्या पद्धतीने mahila Bal Kalyan vibhag जे आहे ते अर्थ विभागाला ते पाठवतं माहिती की आम्हाला एवढा निधी या महिन्यामध्ये लागणार आहे, तो लवकर देण्यात यावा, ही प्रोसिजर आहे. त्याच्यानंतर Arth vibhag जो आहे तो अर्थ विभागाकडून आपल्या या योजनेच्या अंतर्गत महिला व बाल कल्याण विभागाला तो चेक जो आहे, जो काही निधी जो आहे तो मंजूर केला जातो, तो चेक दिला जातो आणि त्यानंतर तो जो निधी आहे जो या योजनेच्या अंतर्गत मंजूर केलेला आहे, आता नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात अर्थ विभागाकडून तो mahila Bal Kalyan विभागाला गेल्यानंतर तो निधी आपली जी SBI bank आहे, म्हणजे जी मोठी जी आपली मेन शाखा आहे, मेन SBI शाखा जी आहे मोठी, त्या बँकेला हा सगळा निधी जो आहे तो चेक जो आहे तो दिला जातो आणि तिथून तुमच्या प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक महिलेच्या जेवढ्याही महिला या योजनेच्या पात्र आहेत त्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये हे जे आहेत ते DBTच्या अंतर्गत 1500 रुपये जमा केले जातात. तर ही सविस्तर प्रोसिजर आहे आपल्याला हा निधी मिळण्याची. म्हणजेच काय ह्याच्यातनं तुमच्या लक्षात आलं का की आत्ता आपल्याला हा निधी कुठेही मंजूर करायचा नाहीये. हा निधी ऑलरेडी एक वर्षासाठी मंजूर आहे, त्यामुळे आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तो अर्थ विभागाकडून घ्यावा लागतो मंजूर करून, कारण Arth vibhag त्याचा जो आहे तो आपल्याला निधी देतं महिला बाल कल्याणात. आलं का लक्षात? आणि त्यानंतर आपल्याला वितरण होतं. तर ही सविस्तर जी बाब आहे ती तुमच्या लक्षात आली असेल मला असं वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली जी बातमी असते ती अप टू डेट असते आणि मेन म्हणजे सविस्तर हे जी हालचाल कुठल्याही योजनेच्या अंतर्गत निधी वगैरे कसा येतो, तो कसा मंजूर होतो, तो कसं तुमच्यापर्यंत पोहोचतो, या सगळ्या बाबतीमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय. परत एकदा मी याच योजनेवर ही जी प्रोसिजर आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली. तर मला जेवढं वाटतंय किंवा जी मला खात्री आहे की जी माहिती मी तुम्हाला सांगते ना सविस्तर कुठल्याही योजनेच्या अंतर्गत अशी तुम्हाला आपल्या कुठल्या चॅनलवर सांगितली जात नाही. आपलं महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे MANISHA DHUMAL OFFICIAL, जे तुम्हाला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत तुमच्या जेवढ्याही अडचणी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. मला माहिती आहे की आता बऱ्याच महिलांची eKYC बाकी आहे, त्याच्यामध्ये दुसरं आधार कार्ड नसल्यामुळे eKYC बाकी आहे आणि eKYC केलेली आहे महिलांनी सेल्फ eKYC, पण अंगणवाडी ताई ज्या आहेत दुसरे डॉक्युमेंट म्हणजे दुसऱ्या आधार कार्डचे डॉक्युमेंट घ्यायला तयार नाहीयेत. तर यावर मी आत्ता एक व्हिडिओ बनवून ट्विट करणार आहे आणि याच्यावर नक्कीच सरकारकडून माहिती येणं अपेक्षित आहे की हे असं का होत आहे म्हणून, बरोबर. बाकी तर मी सेल्फ eKYC करायची ह्याचा व्हिडिओ मी काल शेअर केलाय, तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पहा. तुमची eKYC होत नसेल तर ती eKYC का होत नाही हे मला तुम्ही सांगा. बऱ्याच महिलांचं म्हणणं आहे आमची eKYC होत नाही. या संदर्भात आपण एकदा परत एकदा मी व्हिडिओ शेअर करते तुम्हाला सेल्फ eKYCचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर सविस्तर आता नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे मी तुम्हाला सांगितलंय. ह्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला जो आहे तो GR येणं अपेक्षित आहे आणि GR आलं की 2 दिवसामध्ये आपलं वितरण होतं. साधारण मी तुम्हाला सांगितलं होतं की 10 तारखेच्या आत वितरण होईल. आपण अजूनही तसंच गृहीत धरलंय की 10 तारखेच्या आत वितरण होईल, पण होऊ शकतं आता इथं जो काही हा कालावधी पुढे गेलेला आहे आपल्या आता आचारसंहितेचा, त्यामुळं 1-2 दिवस पुढे मागे होण्याची शक्यता सुद्धा याच्यामध्ये आता आपण धरूया की 1-2 दिवस मागं पुढे होतील. बाकी तर सर्व तुम्हाला माहिती मी GR आल्यावर देणारच आहे, काळजी करू नका. लवकरच या आपल्या नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण होईल. नक्कीच असाच प्रश्न बऱ्याच महिलांना पडला असेल, त्यामुळे तुम्हाला जर आपले हे व्हिडिओ आवडत असतील आणि आपली माहिती जर तुम्हाला खरी वाटत असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला अवश्य शेअर करा इतर महिलांपर्यंत, जेणेकरून त्या महिलांना सुद्धा त्यांच्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या मार्फत आपल्या या चॅनलच्या मार्फत मिळतील.
आणि त्या महिला आपल्यापर्यंत आणि आपल्या चॅनलला कनेक्ट होतील, बरोबर ना? असा विचार नका करू की मी कशाला हे शेअर करू, तर मी सुद्धा हा विचार केल्यावर तुम्हाला खरी माहिती कोण देणार, बरोबर ना? तर नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करू शकता. नवीन असाल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करू शकता, हाईप करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि बेल नोटिफिकेशन दाबा, ऑल बेल नोटिफिकेशन. आपलं जे सबस्क्राईबचं बटन आहे ना तिथंच बेल नोटिफिकेशन असतं. तर ह्याच्यामुळं होतं काय, तर आपले जेवढेही व्हिडिओ येतात, मी जेव्हा जेव्हा अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला आपले व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळतील. तर सगळ्यात सविस्तर माहिती आपल्या आजच्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत होती, अप टू डेट माहिती. नक्कीच तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंटची मी वाट पाहत असते आणि तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा मला अजून व्हिडिओ बनवायला किंवा अजून वेगवेगळ्या विषयावर माहिती द्यायला नक्कीच आवडतं. कुठल्याही विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल, कुठल्याही योजना सोडून, तरी तुम्ही मला कमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नावर मी उत्तर देत आहे. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.